राज्यातील अधिकाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांकडे महासंघाच्या वतीने निवेदनाद्वारे राज्य सरकारचे लक्ष वेधले आहे, परंतु तरीही राज्य सरकारकडून या मागण्यांकडे दुर्लक्ष केले जात आहे. यामुळे राज्यातील राजपत्रित अधिकाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष खदखदत आहे. या मागण्यांसाठी महासंघ सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं मत महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे संस्थापक ग. दि. कुलथे यांनी शुक्रवारी झालेल्या पत्रकार परिषदेदरम्यान व्यक्त केलं. राज्यात 2005 नंतर सेवेत आलेल्या सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी राज्यभर आंदोलने झाली, परंतु तरीही राज्य शासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. दरम्यान अशा कर्मचाऱ्यांना केंद्राच्या धर्तीवर नवीन पेन्शन योजनेतील सर्व सुविधा लागू कराव्यात अशी मागणीही महासंघ करीत असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. प्रशासनात 2.5 लाखाहून अधिक रिक्त पदे आहेत. पुरेसे कर्मचारी नसल्यामुळे सरकारी यंत्रणा लंगडी झाली असल्याची टीका त्यांनी यावेळी केली. प्रशासनातील रिक्त जागा कंत्राटी पद्धतीने न भरता नियमित वेतन श्रेण्यांवर भरावी, 5व्या व 6व्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी संदर्भातील खंड 2 ची विनाविलंब अंमलबजावणी करावी, केंद्र व अन्य 25 राज्यांप्रमाणे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करावे, 7व्या वेतन आयोग थकबाकीच्या तिसऱ्या हप्त्याचे तातडीने प्रदान व्हावे अशा मागण्यांसाठी महासंघ प्रयत्नशील असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. शासनाकडून मिळणारे महागाई भत्त्याची 3 महिन्याची थकबाकी तसेच केंद्राप्रमाणे 1 जुलै 2021 पासून 3% महागाई भत्ता देण्याचीही मागणी आपण शासन दरबारी करता असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. सरकारी अधिकाऱ्यांचा संपर्क नेहमी सामान्य नागरिकांशी येतो. सरकारी अधिकाऱ्यांकडून आणि सामान्य नागरिकांना येणारा अनुभव नेहमी कटू असतो अशी सतत तक्रार येत असते. त्यामुळे सरकारी अधिकारी आणि सामान्य नागरिक यांच्यातील सहयोगाची भावना वाढीस लागावी यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं ग. दि. कुलथे यांनी पत्रकार परिषदेदरम्यान स्पष्ट केलं. या पत्रकार परिषदेला महासंघाचे अध्यक्ष विनोद देसाई, सरचिटणीस विनायक लहाडे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
एप्रिलमध्ये निर्णय घ्या आणि हा सुरुवातीपासून लागू करा, ही आपली महासंघाची मागणी आहे, ही अतिशय प्रमुख मागणी आहे. नंतर आपल्या माहितीसाठी सांगतो का केंद्राने महागाई भत्ता दिला का तो राज्यांनी दिला पाहिजे, ही आमची आग्रहाची मागणी होती. आणि करोनामुळं केंद्राने 11% महागाई भत्ता गोठवला होता, म्हणजे थांबवला होता. दर 6 महिन्यांनी महागाई वाढते त्या प्रमाणामध्ये महागाई भत्ता वाढ होते. महागाई भत्ता वाढ म्हणजे काय फार मोठा वेतनात सुधारणा वगैरे काही नसतं आहे, प्रोटेक्शन असतं अगोदरच्या पवाराला. तर 11% महागाई भत्ता केंद्राने करोना कमी व्हायला लागल्याबरोबर देऊन टाकला. तर राज्य शासनाला आम्ही सांगितलं की बा तुम्ही त्यांनी गोठवल्याबरोबर गोठवला, आता त्यांनी दिल्याबरोबर तुम्ही दिला पाहिजे. आता उपमुख्यमंत्र्यांकडे वित्त विभाग पण आहे, ते म्हणाले हो आम्हाला हे तत्वशः मान्य आहे आणि आम्ही लवकरच त्याबाबतचा निर्णय घेऊ पुढील आर्थिक वर्षामध्ये. ते म्हणण्याचं कारण असं का आता व्यापाऱ्यांचा धंदा चालू झालेला आहे. ज्या विभागाकडून टॅक्स येतो गव्हर्नमेंटला त्यामध्ये GST विभाग आहे, RTO विभाग आहे, नोंदणी मुद्रांक विभाग आहे, असे 4 विभाग आहेत, महसूलमधला एक विभाग आहे. त्यामुळं आता करोना गेलेला आहे, कमी झालेला आहे, त्यांनी पुन्हा येऊ नये बुवा चौथी लाट वगैरे, अशी आमची प्रार्थना आहे, तुमची पण प्रार्थना असणार. तर त्या पद्धतीने करोना गेलेला आहे, थंडी संपलेली आहे, तुमच्याकडं तर आता उन्हाळा लागल्याचं आम्हाला लक्षात आलेलं आहे दुपारी फिरताना. त्यामुळे तुम्ही आता या सगळ्या मागण्या ताबडतोबीने निर्णय घ्या. नवीन पेन्शनवाल्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा, तोपर्यंत तुम्ही केंद्राने केलेल्या सगळ्या सुधारणा आम्हाला मिळाल्या पाहिजेत आणि याबाबत आम्ही आग्रही आहोत. महागाई भत्त्याच्या 11% थकबाकी आम्हाला मिळाली, अगदी दिवाळीत मिळाली बरं का, ब गट अ गट अधिकाऱ्यांनासुद्धा कर्मचाऱ्यांनासुद्धा, त्याच्याबद्दल शासनाला आम्ही धन्यवाद देतो. परंतु महागाई सतत वाढत चाललेली आहे. महागाई आणि बेरोजगारी हे दोन मुद्दे देशभर चर्चेचे विषय झालेले आहेत आणि म्हणून जुलै 21ला पुन्हा 3% महागाई भत्ता वाढला. महागाई भत्ता वाढला म्हणजे गडगंज पगार वाढला असं नाही, जेवढ्या प्रमाणात महागाई वाढली तेवढ्याच प्रमाणात हा मिळत असतो. त्यामुळे 3% जुलै 21पासून वाढलेला महागाई भत्ता आणि आम्हाला दिवाळीत मिळाला त्यातले 3 महिन्याची थकबाकी, हे निर्णय एप्रिलमध्येच घ्या असा आम्ही आग्रह धरलेला आहे शासनाला आणि त्याबाबतचा निर्णयची वाट आम्ही बघणार. आता आपण मार्चमध्ये आलेलो आहोत, म्हणजे 1 महिन्याने तुम्ही हे निर्णय घ्या. सगळं करवसुली सुरू झालेली आहे, सगळे कर जमा होत आहेत आणि त्यामुळं शासनाने याकडे तातडीने लक्ष द्यावं. आम्ही शासनाचेच कर्मचारी आहोत.
रिक्त पद.
दुसरं, रिक्त पदं. राज्यामध्ये आतापर्यंत 2.5 लाख पदं रिक्त आहेत बरं का, 2.5 लाख. अ ब क ड, अ गट, ब गट, क गट आणि ड गट यांच्यामध्ये 2.5 लाख पदं रिक्त आहेत. तर ही रिक्त पदं भरली जात नाहीत हे अतिशय चुकीची बाब आहे. प्रशासन लंगडं झालेलं आहे. ही रिक्त पदं भरली जात नाहीत त्यामुळं प्रशासन लंगडं झालेलं आहे. हे आम्ही अगदी आतापर्यंत 20 जिल्ह्यांचे दौरे केलेले आहेत. त्यामुळे रिक्त पदं लवकर भरून घ्या. या बाबतीत काही खात्यांचा गव्हर्नमेंटच्या मार्गदर्शनानुसार कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेतात, त्या त्या पदावर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेतात आणि एक्सप्लॉयटेशन करतात. 15-20 हजार रुपयाचं देतात. बेरोजगार तरुणांना तेवढे 15-20 हजार रुपये मिळाल्यावर बिचारे म्हणतात पोटापुरतं मिळालेलं आहे, चालू आहे. पण हे एक्सप्लॉयटेशन शासनाने तातडीनं थांबवलं पाहिजे आणि रेग्युलर वेतन श्रेणीवर त्यांना घेतलं पाहिजे. सर्व 2,500 पदं बेरोजगार तरुणांमधून भरली पाहिजेत आणि त्यांना रेग्युलर वेतन दिलं पाहिजे. तुटपुंज वेतन देऊ नये, आपलं वेतन देऊन एक्सप्लॉयटेशन करू नये. ही अधिकारी महासंघाची अतिशय आग्रहाची मागणी आहे.
नंतर आता सातवा आयोग आम्हाला मिळाला. केंद्राप्रमाणेच आम्ही मागत असतो आणि केंद्राप्रमाणे मिळवत असतो. ज्यावेळेला कर्मचारी संप करतात त्यावेळेला अधिकारी महासंघाने सुद्धा चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा आयोग घेताना संप पुकारलेले आहेत. अधिकाऱ्यांनी संप पुकारल्यावर शासन थोडं अधिक जागरूक होतं आणि मग चर्चा होते आणि मग आयोग मिळतात. हे सगळे आयोग आम्हाला आंदोलनातून मिळालेले आहेत.
Vidarbha news bureau, Amravati.